परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर शहरातील नागरिकांवर मोकाट कुत्र्यांचा हैदोस सुरू झालाय. शहरातील अनेक भागांमध्ये रात्री आणि पहाटेच्या वेळी फिरणं अवघड झालं असून लहान मुलं, महिला आणि वयोवृद्ध नागरिक रोज भयभीत जीवन जगतायत. या वाढत्या त्रासाकडे महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करतंय असा आरोप रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि साईराम सोसायटीच्या वतीनं केला गेलाय. तर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलनही केलं गेलंय. फेब्रुवारी महिन्यातही याच मागणीचं निवेदन महानगरपालिका प्रशासनाला दिलं होतं. मात्र गेली सात ते आठ महिन्यामध्ये कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. महानगरपालिका प्रशासनानं तातडीनं कुत्रे पकडणाऱ्या ठेकेदारांना आदेश देऊन मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू करावी, अन्यथा रिपब्लिकन सेना उग्र आंदोलन करेल असा इशाराही दिला गेला. दरम्यान नागरिकांच्या सुरक्षिततेशी निगडीत असलेल्या या प्रश्नाकडे महानगरपालिका प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालावं अशी मागणी केली जातीये. शहरातील वाढत्या मोकाट कुत्र्यांच्या संख्येमुळे अनेक भागामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. प्रशासनानं यावर तातडीनं ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं बनलंय असं रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी म्हटलंय.
आता नगर शहराची नव्याने एक ओळख निर्माण व्हायला लागली आणि ती ओळख अशी की मोकाट कुत्र्यांचं शहर अशी या नगर शहराची ओळख निर्माण झालेली आहे. रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून माननीय आयुक्त साहेबांना या ठिकाणी आयुक्त साहेब उपलब्ध झाले नाही, म्हणून संबंधित उपायुक्त जे होते त्यांना पत्र देण्यात आलेलं आहे की मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. त्याच्या मोकाट कुत्र्यांमुळं बऱ्याचशा म्हणजे मनुष्य हानी व्हायला लागली. त्याच्यात त्याचप्रमाणे नगर कल्याण रस्त्यावरील साईराम सोसायटीमध्ये बरेच जण ह्या मनुष्य म्हणजे हानीपासून वाचले नागरिकांच्या सतर्क सतर्कतेमुळे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, पालिकेने ज्या कुणाला ह्या ठेका दिलेला आहे, ज्यांना कुणाला हे टेंडर दिलंय, तर त्या टेंडर त्यांनी व्यवस्थितपणे त्याची कुत्र्यांचं निर्बीजीकरण करावं, त्याचप्रमाणे कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त जर झाला तर शहरातील नागरिकांना उपद्रव होणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये संबंधित ठेकेदाराचा ठेकाच पालिकेने रद्द का करू नये असा सवाल या निमित्तानं रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही उपस्थित करत आहोत. आणि पुढील काळामध्ये लवकरात लवकर हा जर प्रश्न सुटला नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलन म्हणजे आम्ही ते मोकाट कुत्रेच आणू पालिकेमध्ये आणि तिथं या कुत्र्यांसमोर आंदोलन करून मोकळे होऊ, नाही तर ते कुत्रेच आयुक्त साहेबांच्या केबिनमध्ये सोडून देऊ. मग त्यांना आयुक्त साहेबांना काय त्रास होतो हे त्यांच्या अनुभवातून ते त्या पद्धतीने मग कारवाई करतील, संबंधित ठेकेदार किंवा संबंधित विभागाला सांगतील काय सांगायचं ते.
रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आयुक्त साहेब यांना निवेदन देण्या देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो, पण दुर्दैवाने आयुक्त साहेब या ठिकाणी नाही आहेत, म्हणून आम्ही उपायुक्त मासाळे मॅडम यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं. नगर शहर हे मोकाट कुत्र्यांचं शहर असं झालं काय असं आम्हाला ह्यावेळी यावेळेस वाटतंय की नगर शहरामध्ये इतके मोकाट कुत्रे ह्या नगर शहरामध्ये एवढे भयंकर मोकाट कुत्रे या ठिकाणी झालेले आहेत की रोज कुणी ना कुणी त्या कुत्र्यांच्या याला बळी पडत आहे. लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे की नगर कल्याण रोड साईराम सोसायटीमध्ये या ठिकाणी इतके कुत्रे मोकाट कुत्रे त्या त्या ठिकाणी झालेले की या साईराम सोसायटीमध्ये रोज कुणी ना कुणी लहान मुलगा असेल, वयोवृद्ध असेल, त्या ठिकाणी त्या कुत्र्यांना कुत्र्यांच्या याला बळी पडतात ते आणि रोज कोणी कोणी त्या ठिकाणी जखमी होतात. पण आम्ही गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये उपायुक्त साहेब मुंडे साहेब यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं की आपण त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही मोकाट कुत्रे ह्या ठिकाणी सोडण्यात येते. पण दुर्दैवाने आम्ही या ठिकाणी सर्वजण साईराम सोसायटी आणि रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं की आपण ह्या लवकरात लवकर मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करावा आणि विशेष म्हणजे साईराम सोसायटीमध्ये लवकर ते मोकाट कुत्रे पकडण्यात यावा, अन्यथा त्याला जर कुणी जर बळी पडला मोकाट कुत्र्यांना तर आम्ही यांच्यावर कारवाई गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार. आमची पुढची भूमिका जर त्यांनी जर नगर शहरामध्ये ज्यांना कोणत्या ठेकेदाराला ठेका दिला असेल त्यांनी या नगर शहरातले आणि काही सोसायटीमधले मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम राबवण्यात यावा, अन्यथा त्यांनी ती मोहीम राबवली नाही तर आम्ही ह्या महानगरपालिकेमध्ये भव्य असा एक या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करू.
यावेळी महेश भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष बाळू वाघमारे, संजय ताकवले, विजय वडागळे, सनी माघाडे, आसिर सय्यद, ज्ञानेश्वर बिमन, श्रीपाद वाघमारे, दिनेश शिंदे यांसह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.